नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे प्रेक्षकांचे स्वागत. बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुडकेवस्ती येथे बाल आनंद मेळाव्याचे उत्साहात आयोजन. शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी आपापल्या शेतात पिकवलेला भाजीपाला, फळे व स्वतः बनवलेले खाद्यपदार्थ आनंद मेळाव्यात विक्रीसाठी आणले होते. त्यातून व्यवहार ज्ञान विद्यार्थ्यांनी अंगीकृत केले. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती अनिता हाडके, शिक्षिका अमृता वाडेकर, सहकारी शिक्षिका गौरी निकम आदींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
आज आमच्या जीप प्राथमिक शाळा कुडके वस्ती येथे अ, आम्ही बाल आनंद मेळावा सा घेतलेला आहे. येथे मुलांनी आपल्या शेतात पिकलेला भाजीपाला आणि तसेच काही व खाण्याचं साहित्य बनवलेलं आहे. तर यातून मुलांना व्यवहार ज्ञान कसं करायचं, आपल्या शिक्षणामध्ये आनंदाने अ, जे आपण आनंददायी शिक्षण घेत आहोत आणि व्यवहार ज्ञान यातून समजावं म्हणून आम्ही हा बाल आनंद मेळावा आज घेतलेला आहे.